सांगली जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार आदरणीय संजय काका पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मनोज चौगले मेजर, सनी गायकवाड, दीपक परीट, संजय पाटील सर, उल्हास ऐतवडे, मिथुन कांबळे, प्रदीप ऐतवडे, चौगंड चिंचवडे तसेच जिल्हा परिषद सदस्य सुरेंद्र भैया वाळवेकर, मित्रपरिवार भिलवडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली. भिलवडी तालुका पलूस येथील बाबासाहेब चितळे महाविद्यालयामध्ये 3 जानेवारी 2024 रोजी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करण्यात आले. महाविद्यालयाचे ज्येष्ठ प्राध्यापक डॉक्टर श्रीकांत चव्हाण व इंग्रजीच्या प्राध्यापिका भारती पाटील यांच्या हस्ते सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी प्राध्यापिका भारती पाटील मनोगत व्यक्त करताना म्हणाल्या की, आपले पती ज्योतिराव फुलेंच्या मार्गदर्शनाखाली समाजात येणाऱ्या अनेक संकटांना तोंड देत देत त्यांनी स्त्रियांच्या शिक्षणाची द्वारे खुली केले. स्त्रियांच्या समस्या समजून घेण्यासाठी स्त्री सुधारणा केल्या. बालमाता, कुमारी माता, वसतिगृहे, लघुउद्योग निर्माण केले. सावित्रीबाईंनी ज्योतिरावांच्या बरोबर शिक्षण व सामाजिक सुधारणा केल्या. 1 जानेवारी 1848 रोजी भिडेवाड्यात मुलींची शाळा स्थापन केली. ब्रिटिश भारतातील एतदेशीय व्यक्तीने काढलेली ही पहिलीच मुलींची शाळा ठरली. अन्य भागातही 2 ते 3 शाळा सुरू केल्या. सावित्रीबाईंच्या शाळेत सुरुवातीला 6 मुली होत्या, पण 1848 साल संपेपर्यंत ही संख्या 40 पर्यंत जाऊन पोहोचली. या यशस्वी शाळेचे स्वागत सनातनी उच्चवर्णी यांनी धर्म बुडाला जग बुडणार, कली आला असे सांगून सनातन्यांनी विरोध केला. काही उन्मत्त लोकांनी सावित्रींच्या अंगावर हात टाकण्याची भाषा केली, पण त्या डगमगल्या नाहीत. त्यांनी त्यांचे कार्य सुरूच ठेवले, असे त्या म्हणाल्या. यावेळी महाविद्यालयाच्या मराठी BA भाग 3 मध्ये शिकत असलेल्या विद्यार्थिनी कुमारी सेजल बाबर हिने मनोगत व्यक्त केले. त्यावेळी ती म्हणाली, स्त्रियांचा आत्मविश्वास वाढवणे, समाजातील क्रूर रूढींना आळा घालणे, बालाजठर विवाह प्रथेमुळे वयाच्या 12-13व्या वर्षी मुली विधवा व्हायच्या, त्यांच्यासाठी विधवा पुनर्विवाहाची चळवळ उभी केली. केशवपन, सतीप्रथा यांसारख्या अनिष्ट प्रथांना विरोध केला. स्त्री भ्रूण हत्या प्रतिबंधक गृह स्थापन केले. असे अनेक उपक्रम समाजामध्ये स्थापन केल्यामुळे आज समाजामध्ये स्त्री उजाळ माथ्याने वावरताना दिसून येते. सावित्रीबाई उत्तम कवयित्री होत्या. त्यांनी काव्यफुले व बावनकशी सुबोध रत्नाकर हे काव्यसंग्रही लिहिले आहेत, असे तिने आपल्या मनोगतात व्यक्त केले. यावेळी या कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक प्राध्यापक डॉक्टर कदम यसरी यांनी केले. सूत्रसंचालन प्राध्यापक केंगार AN व डॉक्टर DP Kharade यांनी केले, तर आभार डॉक्टर VV Kharade यांनी मानले.
सावित्रीबाई ज्योतिराव फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी झाला आणि त्यांचा पूर्ण कालावधी 1897 रोजी त्यांचा मृत्यू झाला. परंतु या मधल्या काळामध्ये मला वाटतं ह्या स्त्रीवादाच्या जनक म्हणून ओळखल्या जातील. समाजसुधारक, ज्येष्ठ समाजसुधारक, स्त्री संबंधित असणाऱ्या सर्व प्रश्नांची उकल करण्याचं पहिलं काम सावित्रीबाईंनी केलं. आदर्श शिक्षिका म्हणून आणि आद्य शिक्षिका म्हणून त्यांचं काम फार मोठं आपल्याला आज आहे आणि त्यांच्या रूपानं आज आम्ही इथं उभा आहोत. त्यावेळी जर शाळा शिक्षिका म्हणून त्यांनी जर काम केलं नसतं तर आजची स्त्री इथं उभा राहू शकली नसती. इतक्या वादळ रूपी इतिहासामध्ये काम त्यांनी ज्योतिप्रमाणे केलेलं आहे, त्यामुळे आपण त्यांना क्रांतीज्योती असं संबोधतो. त्यांचं कालावधी मला वाटतं या 1847 रोजी पहिली शाळा त्यांनी पुण्यामध्ये भिडेवाड्यात सुरू केली आणि ही पहिली शाळा आजही त्या ठिकाणी आहे, सुरू आहे. अशा त्यावेळेला एकूण 18 शाळा ओपन करण्यात आलेल्या होत्या आणि या 18 शाळा आजही कार्यरत आहेत. असं त्यांचं हे काम इतिहासात पूर्णतः मला वाटतं आजही वर्तमान काळात आपण पाहतोय. तर अशा ह्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले समाजसुधारक म्हणून, कवयित्री म्हणून एक सर्व ज्या जुन्या चालीरीती होत्या, बालविवाह, विधवा विवाह, केशवपण या सगळ्या वाईट चालीरीतींना पूर्णविराम देण्याचं काम सावित्रीबाईंनी केलं आणि अशा वेगळ्या पटलावरती काम जे उभा करून जगा फक्त भारतापुरत्या नव्हेच, महाराष्ट्रापुरत्या नव्हे तर सर्व जगामध्ये त्यांचं काम आपल्याला आजही द्योतक मानण्यात येतं. म्हणून क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंना मी आदरानं अभिवादन करते.
आज 3 जानेवारी सावित्रीबाई फुले यांची जयंती. सावित्रीबाई फुलेंमुळे अनेक मुलींना आज शिक्षणाचे क्षेत्र खुले झाले आहे. त्या आमच्या सर्व विद्यार्थ्यांच्या प्रेरणास्थान आहेत. आज खेडोपाड्यातील सर्व स्त्रिया किंवा मुलींना शिक्षणाची संधी ही सावित्रीबाई फुलेंनी मिळवून दिली. त्यांनी त्या काळामध्ये दगड धोंडे अशा विविध हलाखीच्या परिस्थितीतून विद्यार्थिनींसाठी शाळा, कॉलेजेस स्थापन केली. त्यांच्यामुळे आज अनेक विद्यार्थिनी अनेक क्षेत्रामध्ये आपले कर्तृत्व गाजवत आहेत. आज विद्यार्थ्यांच्या बरोबरच विद्यार्थिनी आपल्या सर्व क्षेत्रांमध्ये वरच्या स्थानी असलेले समजते आणि आज सर्व विद्यार्थिनींचा विकास होत आहे. सावित्रीबाई फुलेंनी शाळांची स्थापना केली, यामुळे सर्व मुलींना आज शिक्षणाची संधी उपलब्ध होत आहे.
KRANTI SURYA NEWS.
KRANTI SURYA NEWS.
संपादक शशिकांत कांबळे.
संपादक शशिकांत कांबळे.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा
बेल आयकॉनवर क्लिक करा
आणि लाईक करायला विसरू नका.
आणि लाईक करायला विसरू नका.